नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव. आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. SBI bank खातेधारकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन अपडेटसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ आवडलास तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर येथे पाहू शकता, SBIच्या कोट्यावधी युजर्सला मोठा धक्का, बँकेने घेतला मोठा निर्णय, नवीन नियम आजपासून लागू. आता हे नवीन नियम जे आहेत ते 15 नोव्हेंबर 2024 पासून लागू करण्यात आलेले आहेत. तर SBIचे हे कोणते नियम आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. देशातील सर्वात मोठी बँक असलेल्या SBIने कर्जाच्या व्याजदरात वाढ केली आहे. विशिष्ट मुदतीच्या कर्जावरील MCLR म्हणजेच marginal cost of fund based lending rate हा रेट 0.5 टक्क्यांनी वाढविला आहे. बँकेच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार एका वर्षाचा MCLR 0.5 टक्क्यांनी वाढवला आहे. म्हणजेच शुक्रवारपासून हा दर 9% झाला आहे, जो अगोदर 8.5% होता. एका वर्षाचा MCLR home loan सारख्या दीर्घकाळाच्या मुदतीच्या कर्जासाठी खूप महत्त्वाचा असतो, म्हणजेच आहे. आता नेमका MCLR म्हणजे काय हे देखील आपण पुढे पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती समजून येईल. आता पुढे पाहूयात. SBIने आपल्या कोट्यावधी ग्राहकांना एक धक्का दिला आहे. बँकेने शुक्रवारपासून म्हणजे 15 नोव्हेंबर 2024 MCLR दर वाढविले आहेत. आता हे रेट वाढवल्यामुळे सामान्य जनतेला याचा काय परिणाम होतो ते देखील आपण पाहूयात. MCLR दरामध्ये वाढ झाल्याचा थेट परिणाम तुमच्या पर्सनल लोन, कार लोन आणि होम लोनवरील EMIवर होतो. म्हणजेच तुम्ही बँकेकडून कार लोन, होम लोन अशा प्रकारचं कोणतंही लोन घेतलं असेल तर साहजिक आता त्याचा मासिक हप्ता जो आहे तो 0.5%ने वाढणार आहे. म्हणजे जे लोनधारक आहेत त्यांच्यासाठी ही एक चिंतेचीच बाब आहे. बँकेने व्याजदरात 0.5 टक्क्यांनी वाढ केली आहे. अलीकडेच बँकेने MCLR दरात वाढ करण्याची ही दुसरी वेळ आहे. म्हणजेच यापूर्वी सुद्धा SBIने MCLR दरामध्ये वाढ केली होती आणि आता पुन्हा केली आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बँकामध्ये स्पर्धा चालू आहे. त्यामुळे बँकेतील डिपॉझिटवर अधिक व्याज द्यावा लागत आहे. म्हणजेच डिपॉझिटवर अधिक व्याज आल्यामुळे त्यांनी इथे MCLRचे व्याज टक्का जो आहे तो वाढविला आहे. म्हणजेच डिपॉझिटवर जे पैसे द्यावे लागतात ते MCLR म्हणजे ज्यांनी कर्ज घेतले त्यांच्याकडून वसूल केले जातात असं आपण इथे म्हणू शकतो. बँकेची 42% कर्ज हे MCLR वर आधारित आहेत आणि उर्वरित कर्ज हे इतर बेंचमार्कशी जोडलेली आहे. बँक डिपॉझिटवर आता आणखी व्याज देऊन ग्राहकांना प्रलोभन देणार नाही, कारण व्याजदर आधीच शिखरावर जाऊन पोहोचले आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटनुसार बँकेने 3 महिने, 6 महिने आणि एक वर्षासाठी MCLR दरामध्ये सुधारणा केली आहे. यामध्ये 3 महिन्याचे दर 8.50 टक्क्यावरून 8.55%, 6 महिन्याचे दर 8.85 टक्क्यावरून 8.90% आणि एका वर्षाचे दर 8.95 टक्क्यावरून 9% करण्यात आले आहेत. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या, SBIने फक्त 3, 6 आणि 12 महिन्याचा MCLR व्याजदर वाढवला आहे, परंतु एक दिवस, एक महिना, 2 वर्ष आणि 3 वर्षाच्या कालावधीसाठी MCLR कायम ठेवण्यात आला आहे. म्हणजेच एक दिवस, एक महिना, 2 वर्ष, 3 वर्षाचा कालावधी असेल तर MCLR मध्ये काही फरक पडणार नाही. आता नेमकं MCLR काय आहे हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला यामध्ये काही समजणार नाही. त्यामुळं आता आपण पाहूया MCLR म्हणजे नक्की काय. MCLR म्हणजे नेमके काय? सोप्या शब्दात सांगायचे झाले तर MCLR हा किमान व्याजदर आहे, ज्यावर कोणतीही बँक किंवा कर्जदाता तुम्हाला कर्ज देऊ शकतात. कोणतीही बँक तुम्हाला MCLR पेक्षा कमी व्याजदराने कर्ज देऊ शकत नाही. काही प्रमाणात सूट मात्र दिली जाऊ शकते, परंतु त्यासाठी देखील RBIची परवानगी आवश्यक आहे. त्यामुळे आता ज्यांचे EMI आहेत, म्हणजे ज्यांनी कर्ज घेतलेले आहेत, त्यांच्या मासिक हप्त्यामध्ये वाढ जी आहे ती होणार आहे. हा निर्णय 15 नोव्हेंबर रोजी घेण्यात आला होता. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आशा करतो दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य करा. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.